नमस्कार मित्रांनो, मी वर्धेहून Ajay विठ्ठलराव भोयर. चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांना पुढील वर्षी म्हणजे सन 2026-27 पासून सरसकट शिष्यवृत्ती परीक्षेला बसणे बंधनकारक करण्यात आलेले आहे व तसे आदेश महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी दिलेले आहे. आधी शिक्षकांसाठी सरसकट TET व विद्यार्थ्यांकरता सरसकट शिष्यवृत्ती, म्हणजे आता शिक्षकांनी कोणकोणत्या विषयाचा विरोध करावा व कोणकोणत्या विषयाचे समर्थन करावे हा यक्ष प्रश्न शिक्षकांना आता भेडसावत आहे. या आदेशाप्रमाणे विद्यार्थी दशेमध्ये स्पर्धा परीक्षेची पायाभरणी करण्यासाठी ही परीक्षा घेतली गेली पाहिजे, मान्य आहे. सरसकट वर्ग सातवी व वर्ग चौथीचे विद्यार्थी या परीक्षेला बसले पाहिजे, मान्य आहे. ह्या सर्व परीक्षेत दिलेल्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या आधारे शिक्षकांच्या कार्याचे मूल्यांकन करण्यात येऊन त्याची नोंद शिक्षकांच्या सेवा पुस्तकात व गोपनीय अहवालात करणे बंधनकारक आहे, अशी जी तरतूद, असे जे आदेश या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आदेशामध्ये आहे ते मात्र मान्य नाही. कारण आधीच TETचे भूत शिक्षकांच्या मानगोटीवर बसू पाहत आहे व त्यात पुन्हा भर म्हणजे विद्यार्थ्यांकरता शिष्यवृत्ती परीक्षा उत्तीर्ण करून घेणे म्हणजे ते विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांची TET व विद्यार्थी या TETमध्ये जर उत्तीर्ण झाले नाही, म्हणजे या शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण झाले नाही तर त्याची सजा शिक्षकांना. विचार करा, सजा म्हणजे काय? जेव्हा आपण जे विद्यार्थी चौथीतले सातवीतले शिष्यवृत्ती परीक्षेला बसवणार आहे, जेव्हा त्यांचा निकाल घोषित होईल, काही विद्यार्थी नापास होतील. आता किती विद्यार्थी पास झाले पाहिजे तो विशेष निकष नंतरचा भाग आहे. पण आता असा विषय आहे की जर त्या विद्यार्थ्यांना समाधानकारक समजा निकाल ते देऊ शकले नाही तर त्याची नोंद शिक्षकांच्या सेवापुस्तिकेत होईल. मग नोंद झाली की मग कारणे दाखवा नोटीस आला, त्याची वेतनवाढ थांबवणे विषय आला. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थ्यांची गुणवत्ता जर टिकली नाही, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये दिसली नाही, तर त्याची सजा शिक्षकांना देण्याबाबतचे जे आदेश आहे हे योग्य वाटत नाही. जरी हा आदेश स्थानिक स्वराज्य संस्थेच्याच म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद शाळांसाठी म्हटलेले आहे, पण सर्वांना सरसकट या परीक्षेमध्ये बसवणे म्हटले का म्हटले आणि यामध्ये फक्त स्थानिक स्वराज्य का घेतलेलं आहे? कारण या आदेशामध्ये हे जी विद्यार्थ्यांची फी आहे ते महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत परिषद किंवा जिल्हा परिषदच्या शाळा ज्या आहेत त्यांना त्यांचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहे ते आयुक्त आहे त्यांना आदेश दिलेले आहे किंवा त्यांचे कन्सेंट घेतलेले आहे की सेस फंडामधून जे विद्यार्थ्यांचे शुल्क आहे, परीक्षा शुल्क, हे आपण शेष फंडामधून देण्यास तयार आहात का? विषय पहा. आता सगळ्या ह्या सरकारी शाळा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आहेत, त्याबाबत आधीच government ने 17/10/25ला GR काढलेला आहे. म्हणजे ॲटोमॅटिक काय होणार आहे की सर्वांचे होकार राहील. जे काही विद्यार्थी चौथीमध्ये सातवीमध्ये शिकत आहे त्यांना पुढच्या वर्षी सगळ्यांना परीक्षेत बसवायचं आहे, त्यांची फीची तरतूद म्हणजे कोणी ओरडणार नाही, पालक ओरडणार नाही की आमचे पैसे नाही, शिक्षकही म्हणणार नाही की बाबा पालक पैसे देत नाही. म्हणून सरळ सरळ जेवढे विद्यार्थी आहे त्या सर्वांना परीक्षेमध्ये बसवा आणि त्यांच्या परीक्षा शुल्काची सोय स्थानिक पातळीवरती शेष फंडातून होणार. आता ते विद्यार्थी सर्व परीक्षेला बसल्यानंतर जर ते विद्यार्थी पाहिजे त्या प्रमाणात यश मिळवू शकले नाही तर ते सर्व शिक्षकांच्या मानगोटीवर बसणार आहे, कारण त्याची नोंद आपल्या सेवा पुस्तिकेमध्ये घ्यायची आहे, गोपनीय अहवालामध्ये घ्यायची आहे. पण विषय असा आहे की हे फक्त जरी आता स्थानिक स्वराज्य संस्थांकरता म्हटलं असेल ही सुरुवात आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे विद्यार्थ्यांचे शुल्क आहे ते आकारण्याकरता शेष फंड आहे, सोय आहे. पण ज्या खाजगी शाळा आहे, ज्या अनुदानित शाळा आहे त्यांच्या शुल्काची अशी तरतूद ते करू शकत नाही. मग होऊ शकते नंतर की संस्था चालकांनी त्यांच्या वेतनेतर अनुदानामधून ते शुल्क द्यावे. म्हणजे सर्वांच्या मानगोटीवर आता हे शिष्यवृत्तीचं भूत बसणार आहे. विचार करा, अडचण काहीच नाही आहे. 100% मुलं परीक्षा शिष्यवृत्ती परीक्षेला बसले पाहिजे यात दुमत नाही आहे. त्यांच्यावर मेहनत घेण्यासाठी काही अडचण नाही, शिक्षक मेहनत घेतील.
पण त्यांची जर गुणवत्ता त्या परीक्षेमध्ये दिसली नाही तर त्याचा जो अहवाल आहे, शिक्षकांनी काय म्हटलं आहे की मूल्यांकन करणार आहे, म्हणजे या शिष्यवृत्तीच्या परीक्षेच्या आधारे शिक्षकांचं मूल्यांकन करणार आहे आणि त्याची नोंद सेवा पुस्तिकेत आपल्या गोपनीय अहवालामध्ये घेण्यात येणार आहे. म्हणजे विचार करा की पुढे पुढे हा सर्व विषय कसा आपल्या मानगोटीवर एक एक करून बसवत आहे. TETचं भूत बसवलंच आहे, आता पुढे पाहू काय होते तर. पण त्यात पुन्हा आता शिष्यवृत्ती म्हणजे समोर शिक्षकांच्या नोकऱ्या खरोखर करण्यायोग्य आहे की लढण्यायोग्य आहे याचं चिंतन मनन करण्याची गरज आहे. कारण की आपण जर भ्रमात राहिलो तर पुढे नोकऱ्यांचं काही खरं नाही आहे. आणि म्हणून आता आपण सुद्धा शिक्षकांनी आपलं अध्यापनाचं काम अजून चांगल्या प्रकारे अजून रक्त आटून करण्याची गरज आहे. सोबतच जे असे काही अन्यायकारक आदेश निघत आहे, जे आपल्या नोकरीची जी सुरक्षितता आहे त्याला बाधित करत आहे, त्याचा वेळोवेळी विरोध पण झाला पाहिजे. हे मात्र तेवढंच खरं. धन्यवाद.